आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. आगामी काळातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांनी पक्षाचे प्रमुख नेते आणि पदाधिकाऱ्यांचा मेळावा घेतला. यावेळी त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या पक्षासोबत युतीबाबत अद्याप थोडी प्रतीक्षा करण्याच्या सूचना केल्या. मात्र वीस वर्षानंतर आम्ही दोघे भाऊ एकत्र येऊ शकतो तर तुम्ही का भांडता, असा प्रश्न उपस्थित करत त्यांनी मतभेद मिटवून एकत्र येण्याच्या सूचना सर्वांना केल्यात. या मेळाव्यात राज ठाकरे म्हणाले की उद्धव ठाकरे यांच्या पक्षासोबत युतीबाबत योग्य वेळी सांगेल. युतीचं काय करायचं ते माझ्यावर सोडा, मात्र आपापसातील मतभेद मिटवा आणि कामाला लागा, अशा सूचना राज ठाकरे यांनी दिल्या. इतकंच नाही तर मराठीचा मुद्दा घराघरात पोहोचवा, ते करत असताना हिंदी भाषिकांचा द्वेष करू नका, अशा सूचना देखील त्यांनी पदाधिकाऱ्यांना दिल्या. कोणालाही न घाबरताना आत्मविश्वासानं काम करा, नव्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या होतील त्यांना स्वीकारा, असं आवाहन देखील राज ठाकरे यांनी केलंय. वीस वर्षानंतर आम्ही एकत्र भाऊ येऊ शकतो, मग तुम्ही का भांडता, असा प्रश्न देखील राज ठाकरे यांनी विचारलाय. मुंबई महानगरपालिका निवडणुकीत मनसे शंभर टक्के सत्तेत येणार असल्याचा दावा राज ठाकरे यांनी केलाय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये सर्वात महत्त्वाची मानली जाणारी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी कामाला लागण्याच्या सूचना ठाकरे यांनी दिल्यात. तसेच मुंबई महानगरपालिकेतील सत्तेत मनसे देखील सहभागी होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. त्यासाठीच मराठीचा मुद्दा घरोघरी पोहोचवण्याच्या सूचना त्यांनी पदाधिकाऱ्यांना केल्या आहेत. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.